शिक्षणाचे पुरस्कृते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले पैलवान.
इंग्रज सरकारला कणाहीन माणसं पाहिजे होते.
क्रांतिसिंह नाना पाटील पैलवान ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला.
सिकंदर, सिकंदर, माती माती घे आपली.
विनायक दामोदर सावरकर पैलवान.
मिट्टी ले लो थोड़ा, मिट्टी ले लो, मिट्टी.
मिट्टी ले लो पहलवान जी, प्रिंस कोहली जी, अब तक तो कुछ नहीं हुआ है.
इंग्रज सरकारला कणाहीन माणसं पाहिजे होती. राजर्षी शाहू राजाने या लाल मातीच्या माध्यमातून तगडे,
इतने दूर से पहलवान आए हैं आप 2000 किलोमीटर से. सिकंदर का नाम पूरे देश में चल रहा है, वो खतरों का खिलाड़ी है. सिकंदर जी, प्रिन्स ताकदीला जास्त आहे. अनेकाला वाटतंय प्रिन्स एवढी मला ताकद दिली असती तर सिकंदरला सहज पाडलं असतं.
पण सोपं नाही.
जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे.
पाण्यात मासा झोप घेतो कैसा.
1977 चाळीसगाव अधिवेशन अनन्य झालं. 79 78 आप्पा कदम इथं व्यासपीठावर बसल्यात महाराष्ट्र केसरी. 79 शिवाजी पाचपुते इथं व्यासपीठावरती बसलेले आहेत. 80 स्वर्गीय इस्माईल शेख, 81 बापूदादा लोखंडे इथं बसलेले आहेत. 82 संभाजी पाटील आसगावकर स्वर्गीय, 83 सरदार कुशल, 84 नामदेव मुळे, 85 विष्णू जोशीरका, 86 गुलाब बडे, 87 तानाजी बनकर आणि 88 आखाड्यामध्ये जे टोपी घालून उभा आहेत पंच म्हणून एक नंबरला ते रावसाहेब मगर, मगराचं नेमगाव. करा की त्यांच्यासाठी टाळ्या. 89, 90 आणि 91 आणि झालं. 92 अप्पालाल शेख, 98 गोरख सरक, 99 धनंजय फडतरे, 2000 विनोद चौगुले, 2001 राहुल काळभोर, 2 दत्ता गायकवाड, 3 2 मुन्नालाल शेख, 3 दत्ता गायकवाड, 4 चंद्रास निमगिरे आणि 5 इंदापूर अधिवेशन सय्यद चाऊस. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजलेलं अधिवेशन, हर्षवर्धनजी पाटील साहेबांनी घेतलेलं अधिवेशन इंदापूरचं. करा की भाऊंच्यासाठी टाळ्या. 6 अमोल भोसले, 7 आणि 8 चंद्रहार पाटील, 9 विक्की बनकर, 10 समाधान घोडके, 11, 12 आणि 13 नरसिंह यादव इथं व्यासपीठावर बसलेले आहेत. 14, 15 आणि 16 विजय भाऊ चौधरी, 16, 17 अभिजित खटके, 18 बालारपी शेख, 19 हर्षवर्धन सदगीर, 20 आणि 21 कोरोनामुळे स्पर्धा झाली नाही. 22 पृथ्वीराज पाटील आज लढला. 23 ला फार मोठा इतिहास झाला. जानेवारीला शिवराज राक्षे पुण्याला कोथरूडला महाराष्ट्र केसरी झाला. मुरली मोहोळांनी अधिवेशन घेतलं. परत 10 नोव्हेंबरला हा सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी झाला आणि 20 डिसेंबरला शिवराज राक्षे महाराष्ट्र केसरी झाला.
सर पॉईंट आहे बरं का.
एक लंगी घातलेले पैलवान सिकंदर.
महाराष्ट्र केसरी ही महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी स्पर्धा. तालमीत गेल्यानंतर प्रत्येक पैलवानचं स्वप्न असतं मी महाराष्ट्र केसरी व्हावा. एक लंगी बसवलेले सिकंदरने, प्रिन्स बचाव करतोय त्यातून. अशी कुस्ती चालू आहे.
या सीझनची सर्वाधिक वेळ चाललेली कुस्ती ही.
2 मिनिटाच्या पुढे सिकंदरने कुणाला सोडलं नाही. या महिन्यात माझ्या समोर 5 ते 6 कुस्त्या झाल्या सिकंदरच्या.
हा
चल सिकंदर, कुस्ती कर, कुस्ती कर, चलो.
माझ्या समोर 7 ते 8 वेळाला परवाच किशोरभाऊ जोरगेवारांच्या नगरीमध्ये चंद्रपूरला मी होतो, तिथं हा सिकंदर शेख विजय झाला. दिव्या काकरण अर्जुन पुरस्काराचा मानकरी एक महिला कुस्तीपटू त्यांचा बंधू आलता. या कुस्तीची चर्चा होणार महाराष्ट्रात.
जामनेरला लढला.
चलो सिकंदर पैलवान, कब्जा घेतलेला प्रिन्स कोहलीचा.
काहीतरी घडणार आहे. हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीकडे लागलेले आहेत.
एका कुस्तीनं एवढं मोठं नाव होत नसतंय.
आणि मोळी मोळी बांधण्याचा प्रयत्न होता सिकंदरचा, पण
अनेक रथी महारथी पैलवानला हरवून देशामध्ये नाव झालंय.
याच मैदानवरती
मोळी मोळी डावाचं प्रदर्शन सुरू झालं.
आणि मोळी बांधतोय सिकंदर
ओ बच गयो.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा जरा थोडा.
आणि मोळी तोडलेली आहे प्रिन्सने.
बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
शिवाजी महाराज की
आवाज मोठ्याने येऊ दे, आवाज, आवाज दूर दूर तक जाना चाहिए.
पब्लिक, एक मिनिट, एक मिनिट. पब्लिक मधून एकही माणसाने उठू नका. मधून मधून
खाली बसा,
खाली बसा जरा, विनंती, 5 मिनिट खाली बसा.
खाली बसा. ए शेंगदाणवाल्या,
विनंती, आपल्यामुळं काही गालबोट लागेल असं कृत्य कोणी करू नका. आणि चकार घर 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 फिरायला लागला.
मूर्ती प्रित्यर्थ 45 वेसावं पुण्यस्मरण कुस्तीचं विराट मैदान घेऊन देशातला सर्वश्रेष्ठ मल्लयुद्ध दक्षिण भारत आणि उत्तर भारत अशा फायटी अनेक पाहिलेल्या आहेत. स्वर्गीय हरिचंद बिराजर मामा, महाबली सतपाल, करतार सिंग, स्वर्गीय बालारपी शेख, अशा अनेक फायटी झालेल्या आहेत. दक्कन का कालापाषाण पैलवान छोटे रावसाहेब मगर, दिल्ली हादरत होती, दिल्ली घाबरत होती या पैलवानला आखाड्यामध्ये.
विष्णुपंत
पैलवान असलम काजी रुमाल सिंग, सुजीत मान असलम काजी,
आणि पुन्हा मोळी बनतोय सिकंदर शेख.
शबास.
मोळी तोडण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय प्रिन्स आणि मोळी.
ओ मोळी
ओ आपा पा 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 पा
आणि
खाली बसा, कुस्ती झाली नाही. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली.
वाचलेला
वा शाबास.
करागी टाळ्या,
टाळ्या वाजवा, टाळ्या, टाळ्या.
पैसे फिटले. दत्ताभाऊ पांढरे, हा
खरोखर.
दत्ताभाऊ, पिंटू काका, फिटले पैसे. हर्षवर्धन भाऊ, काय झाडे, काय डोंगा, काय हटे आणि काय कुस्तीचं मैदान, एकदम ओके.
खाली बसा, खाली बसा. एक 5 मिनिट, फक्त 5 मिनिट सहकार्य करा. 5 मिनिट, फक्त 5 मिनिट.
अहो का उभारले हो तुम्ही? आतापर्यंत तुम्ही आम्हाला केली 7 तास झालं सहकार्य केलंय. बसा की खाली. वयोवृद्ध माणसं आले तर 80-80 वर्षाची, 80-80 वर्षाची वयोवृद्ध माणसं आल्यात. मिनी खासबाग मैदान आहे.